नमस्कार, स्मार्ट मराठी Sugaran या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी पौष्टिक असे मोड आलेल्या मुगाचे डोसे बनवणार आहोत. आज आपण अगदी पौष्टिक असे डोसे बनवणार आहोत. त्याच्यासाठी पहा, इथे मी एक असं छोटं पातेलं असं मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि इथे मी उडीद डाळ 5 ते 6 तास अशी भिजत घातलेली. ही फक्त उडीद डाळच आहे, याच्यात दुसरी डाळ कुठलीच नाही. तर आता आपल्याला जर 2 वाट्या मूग घेतले तर 1 वाटी उडीद डाळ घ्यायची, असं प्रमाण घ्यायचं. आणि डोशात घालण्यासाठी पहा, इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या आपल्या आवडीवर वापरायच्या. आणि इथे कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि 1 छोटा चमचा जिरे आणि 7 ते 8 अशा लसूण पाकळ्या. तर आता आपण हे बघितलेलं साहित्य सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. तर मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामुळे हे सगळं एकाच मिक्सरच्या भांड्यात असं बारीक, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तुमच्याकडं जर मिक्सरचं छोटं भांडं असेल तर आधी मुगाची आणि त्याची बारीक पेस्ट करायची आणि नंतर मिरच्याने ते घालायचं. आणि पाणी टाकून चालू बंद चालू बंद करून आपल्याला एकदम बारीक असं याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची. तर हे पहा, मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं हे पहा, एकदम बारीक असं करून घ्यायचं. तर आता आपण याला ह्या भांड्यात काढून घेऊया. तर आता हे पीठ मी एका भांड्यात असं काढून घेतलेलं आहे. तर हे पहा, इतपतच आपल्याला पातळ हवं आहे, जास्त पातळ नको आहे. आणि तुमचं जर जरा घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालायचं. आणि आता आपण याला अगदी थोडंसं 3-4 मिनिट असं पटपट पटपट फेटून घ्यायचं, कारण आपल्याला याच्यात सोडा वगैरे काहीच वापरायचं नाही आता. आणि हे पहा, असं मस्तपैकी आता फेटूनही झालेलं आहे. फेटल्यानंतर काय होतं, अगदी जरा मिश्रण असं हलकं होतं. आणि ह्याच्यात जर तुम्हाला स्पंजी डोसा बनवायचा असेल तर याच्यात बेकिंग सोडा वापरायचा आणि स्पंजी डोसा बनवायचा, अगदी मस्त जाळी पडते डोशाला. तर आता आपण डोसे करून घेऊया. तवा तापलेला आहे, तर तव्याला मी थोडंसं आधी तेल लावून घेतलेलं. तर आता आपण याला डोसा घालूया. जेवढा आपल्याला हवा तेवढा डोशाचा आकार बनवायचा. आणि हे पहा, डोसा मी करून झालेला आहे. तर आता मस्तपैकी एका अंगानं चांगला भाजेपर्यंत असाच ठेवायचा, म्हणजे चांगला मस्त असा कुरकुरीत बनतो. हे पहा, डोसा आपला चांगला एका अंगानं मस्त वरून असं सुकलेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. अगदी अलगद निघतो पहा. हे पहा, रंगही छान आलेला आहे आणि मस्त असा डोसा आपला उकडलेला आहे. तर आता आपण दुसरा घालून घेऊया. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.